देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सातपूर औद्योगिक वसाहतीमधील कामगारांच्या मोबाईलवर भुरट्या चोरांचा डल्ला. दिवसेंदिवस भुरटे चोर सातपूर औद्योगिक वसाहतीमध्ये मोबाईल ओढून घेऊन जातात व कामगारांना धमकावतात देखील. अशा घटना घडताना दिसत आहे. Shalimar wire company, BSNL office, perfect वजन काटा, वेगवेगळ्या भागांमध्ये कामगार घरी जात असताना रात्रीच्या वेळी या घटना घडतात. पोलिसांनी गस्त वाढवून आळा घालणे गरजेचे आहे. मोबाईल चोरांचा सुळसुळाट कमी होईल अशा अपेक्षा कामगार व्यक्त करत आहे.
माझं नाव रणजित कदम. मी रात्री टीडी कंपनीपासून येत होतो. तेवढ्यात मी अचानक मला तिथं अडवण्यात आलं. तीन जणं बाईकवरती आले आणि त्यांनी माझे दोन मोबाईल चोरून घेतले. एक वन प्लस होता आणि एक मोटोचा होता. असं न्यूज करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी मारहाण करून ते मोबाईल घेऊन गेले.
आणि किती वाजता घडली घटना ही?
ही रात्री 9:45ला घडली, 9:30 9:45च्या.
आणि तुम्ही ते कशासाठी गेले होते तिकडे?
मी तिकडे मित्राला सोडायला गेलो होतो आणि तिथून येत होतो टीडी कंपनीपासून.
तुम्ही राहायला कुठे?
त्रिमूर्ती चौकी.
अच्छा, मग तुम्ही आता काय तक्रार दिली?
आम्ही आता अर्ज दिला येत आहे पोलीस स्टेशनला. पोलीस त्याच्यावरती कारवाई करणार.
टोटल किती हजाराचे मोबाईल तुमचे?
एक वन प्लसचा 30,000चा होता आणि मोटोचा 15,000चा होता.
आता तुमची काय मागणी आहे?
लवकरात लवकर त्याच्यावरती काहीतरी कारवाई व्हावा एवढीच मागणी. आणि ते गेल्यावरती तर पोलीस पण आले होते. पोलिसांनी पण ती तपासणी केली, पण तिथे काही कोणी सापडलं नाही त्यावेळी.
DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.